नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी हासेवाड सर, डायरेक्टर ऑफ नवमी अकॅडमी नांदेड. आपला पोलीस भरती तर सदर चालू आहे. या सदराचं नाव आहे पहिले खाकी नंतर बाकी. यामध्ये आपल्यासमोर बघा, आज आपला कामकाळ वेग सारखा एक प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये माणसं काम करतात आणि त्यांना काही दिवसांची मजुरी मिळते. त्या पद्धतीने हा क्वेश्चन आहे. एकदम सिंपल, साधा, सोपा असा क्वेश्चन आहे, पोलीस भरती 2021मध्ये पडलेला. पहा, तर यामध्ये आपल्याला सांगितलं जातं इथं की चार माणसे 20 दिवसामध्ये 3600 रुपये कमावतात, तर 10 माणसे 20 दिवसात किती रुपये कमावतील हे आपल्याला विचारलं. मग याला सोडवताना सिंपल आहे की आपल्याजवळ दिले काय, माणसे दिलेली आहेत. किती आहेत बरं? चार माणसं आहेत. 20 दिवसामध्ये काय करतात बरं का, ही कमाई करतात. किती कमाई करतात? 3600 रुपये कमाई करतात. तर आपल्याला कळलं पाहिजे या ठिकाणी की ही पहिली अट दिलेली आहे तुमची, चार माणसं आहेत, 20 दिवसात 3600 रुपये कमवायले. तर नंतर काय म्हणतात, 10 माणसं है ना 20 दिवसामध्ये किती कमाई करतील हे आपल्याला विचारलं. मग याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, माणसांचं आणि दिवसांचं यांच्या गुणाकाराच्या प्रमाणामध्ये आपल्याला कमाई मिळत असते बरं का. मग या ठिकाणी 4 गुणिले 20 म्हणजेच किती होते? 80. तर त्या ठिकाणी 3600 रुपये कमाई होईल. तर 10 गुणिले 20 म्हणजेच किती होईल बरं का? 200. त्या ठिकाणी काय कमाई होईल हे आपल्याला काढायचं. मग ही कमाई काढताना एक लक्षात ठेवायचं, हे माणसं आणि कमाई यांच्यामध्ये है ना समप्रमाण असते. माणसं वाढवा, कमाई वाढते. आणि समप्रमाणामध्ये काय करतात, तिरपा गुणाकार करतात बरं का. मग आपल्याला इथं तिरपा गुणाकार करायचा, आन्सर तयार आहे. म्हणजे इथं 3600 गुणिले काय येणार आहे बरं का, इथं तिरकस गुणाकारामध्ये हे 10 गुणिले 20 म्हणजे 200 येईल. आणि भागाकारामध्ये काय येणार आहे बरं का तुमचं, 4 गुणिले 20 म्हणजे 80 येईल. एवढ्या वेळेमध्ये हे आन्सर सॉल्व्ह झालं पाहिजे, याच्यामध्ये जास्त विचार करायची गरज नाही. जर तुम्हाला है ना या पद्धतीने करता येते तर विदिन वेळेमध्ये तुमची हे आन्सर होतात. मग याला सोडवताना हे पहा, 0 0 आपण कॅन्सल करू, 4 दुनी 8, 4 पंचे 20 होईल. इथं बे एक बे, बे आठी 16, 1800ला 5 न गुणायचं, 18 पंचे 90 होईल आणि 1800चे 2 शून्य समोर येतील. तर या है ना 10 माणसांची 20 दिवसांची कमाई बघा 9000 रुपये होईल. ओके, जर तुम्हाला ही ट्रिक्स आवडली, योग्य वाटली, आपल्या परीक्षेसाठी खरंच नॉलेज चांगल्या पद्धतीने वाटत आहे, तर मग या चॅनलला नवमी अकॅडमीला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्याला लाईक करा, जास्तीत जास्त व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. ओके, तुम्हाला होईल तेवढ्या है ना कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त असे प्रश्न देण्याची आम्ही है ना पूर्ण प्रयत्न करू. ओके, मी हासेवाड सर आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.